पूल पाडण्यात येणार असल्यानं लोकशाहीर अण्णाभाऊ साठे चौक ते मरीआई चौक हा मार्ग संपूर्ण वर्षभर वाहतुकीसाठी बंद असणार आहे.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठे चौक ते मरीआई चौकादरम्यानचा रेल्वे पूल जीर्ण झालेला आहे. त्यामुळं हा पूल पाडण्यात येणार आहे. यासाठी हा मार्ग रहदारीसाठी एका वर्षाकरता म्हणजेच मंगळवार दिनांक नऊ डिसेंबर दोन हजार पंचवीसच्या मध्यरात्री ते आठ डिसेंबर दोन हजार सव्वीस दरम्यान हा रस्ता बंद असणार आहे. याबाबतचे आदेश पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी शुक्रवारी काढले. शंभर वर्षांपूर्वी बांधलेला पूल जीर्ण झाल्यानं तो पाडण्यात येणार आहे. त्यामुळं रेल्वे गाड्यांच्या वेळापत्रकावरही याचा परिणाम झाला आहे. पूल पाडकामाला मंगळवारपासून सुरुवात होणार आहे. त्यामुळं हा मार्ग वाहतुकीला बंद करण्यात आला आहे. यासाठी मरीआई चौक ते एस टी स्टँडकडे जाणाऱ्या दुचाकी आणि चारचाकी वाहनधारकांना मरीआई चौक, शेटेनगर, शेटेनगर बोगदा, Khamitkar apartment, M S C B office, Nirale वस्ती, छत्रपती शिवाजी महाराज चौक मार्गे एस टी स्टँडकडे जाता येणार आहे. मरीआई चौकाकडून रेल्वे स्टेशनकडे जाणाऱ्या वाहनधारकांना मरीआई चौक, नागोबा मंदिर, रामवाडी पोलीस चौकी, रामवाडी दवाखाना, रामवाडी ग्रीन गोडाऊन, मोदी बोगदा, जांबमुनी चौक, मोदी चौक, कुमार चौक मार्गे जाता येणार आहे. या कालावधीत मंगळवेढा रोडकडून हैदराबाद, तुळजापूर, विजापूर पुणे रोडकडे जाणाऱ्या वाहनांना विजापूर रोड ते केगाव बायपासचा वापर करावा लागणार आहे. शिवाय मंगळवेढ्याकडून येणाऱ्या जड वाहतुकीसाठी नवीन केगाव बायपास रोडचा वापर करण्याचे आदेश काढण्यात आले आहेत. सध्या शेटेनगर पूल, नागोबा मंदिर या ठिकाणी वाहतूक पोलिसांच्या विशेष पॉईंटचं नियोजन करण्यात आलं आहे. त्यानंतर आवश्यकतेनुसार नियोजन करण्यात येईल, अशी माहिती वाहतूक शाखेचे सहाय्यक पोलीस आयुक्त सुधीर खिरडकर यांनी दिली.